नमस्कार, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपमा. रोज सकाळी नाश्ता करता काय करावे हे तुम्ही विचार करतच असणार, तर आज तुम्ही अशा पद्धतीने उपमा बनवून बघा. अगदी एक खास इन्ग्रेडियंट्स टाकून मी तुम्हाला हा उपमा बनवून दाखवणार आहे. त्याकरता लागणारं साहित्य आहे जिरं 1 चमचा, 1 चमचा मोहरी, 2 ते 3 मिरची, 4 ते 5 पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या कुटून, वटाणा, टमाटा 1, कोथिंबीर 1 कांदा, गाजर थोडंसं आणि चवीपुरतं मीठ. इथे आपण थोडंसं पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. पाणी छान उकळू द्यायचं आणि याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. एका साईडला आपण कढई ठेवूया गरम करायला. कढई छान गरम होऊ द्यायची. नंतर त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे तेल. थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये आपण हा रवा घेतलेला आहे ना, रवा किंवा याला सुजीसुद्धा म्हणतात, जाड रवा तो घ्यायचा उपम्याकरता. 1 कप रवा घेतलेला आहे मी. तो छान असा लाईट गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. हे पहा, असा हा लाईट ब्राऊन कलरचा छान होऊ द्यायचा रव्याला आणि नंतर आपण याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पहा, इकडे मी हा प्लेटमध्ये असा रवा छान लाईट गोल्डन ब्राऊन कलरचा होतोपर्यंत भाजून घेतला आहे. आता आपण उपमा करायची तयारी करू. इथे मी कढई ठेवली आहे गरम करायला. कढई छान गरम झाली की याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तेल. इथे मला 2 पळी तेल लागेल किंवा 2 चमचे. तेल छान गरम होऊ द्यायचं. हे बघा, इथे आपलं तेल छान गरम झालं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. नंतर टाकायचं आहे जिरं. असा छान तडतडण्याचा आवाज आला पाहिजे. नंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे वटाणे, कारण की वटाणे शिजायला थोडा वेळ लागतो. आणि गाजर. वटाणे टाकल्याबरोबर ते उडतात. पटकन आपण याच्यावर थोडंसं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे ते असे उडू नये आणि छान शिजतील पण. 1 ते 1 सेकंद किंवा 2 सेकंद त्याच्यामध्ये होऊ द्यायचं, ते छान भाजू द्यायचे. इथे आपलं पाणी पण छान उकळत आहे. आपण आता हा गॅस बंद करून देऊ पाण्याचा. वाटाणे टाकल्याबरोबर ना तेलामध्ये उडू लागतात ते, त्यामुळे पटकन त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ त्याला वाफू द्यायचं आहे, म्हणजे गाजर आणि वाटाणे छान शिजतील.
नंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया कांदा बारीक कापलेला. छान मिक्स करून घ्यायचं आहे हे. नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे मीठ. मीठ टाकल्यामुळे काय होतं, भाज्या लवकर शिजतात आणि कांदा पण लवकर लाल होतो. इथे मी 2 ते 2.5 चमचा मीठ टाकलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आणि टमाटर पण याच्यात टाकून द्यायचं आहे, म्हणजे ह्या सगळ्या भाज्या छान शिजतील. आता आपण याला 2 ते 3 मिनटं छान वाफू द्यायचं. गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आणि याला छान वाफू द्यायचं. हे बघा, थोडं हे तेल आपण नंतर थोडंसं असं साईडला करून घ्यायचं कांदा, आणि नंतर थोडंसं तेलामध्ये इथे आपली मिरची आणि लसूण जो घेतलेला आहे ना तो छान भाजून घ्यायचा. हे थोडं नंतर टाकायचं म्हणजे कसं आहे, जास्त तिखटपणा लागत नाही उपम्यामध्ये. असं छान भाजून घ्यायचं आणि नंतर हे पण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. आणि ह्या सगळ्यांना 2 ते 3 मिनटापर्यंत छान होऊ द्यायचं. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. हे पहा, असं इतपत हे शिजू द्यायचं आहे. याला जास्त लाल नाही करायचं. ह्या स्टेजला आपण याच्यामध्ये टाकणार आहे आपला खास इन्ग्रेडियंट्स आणि तो आहे साखर. 1 चमचा साखर टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे उपम्याला खूप छान चव येते आणि उपमा अगदी मस्त चविष्ट लागतो. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. साखर थोडीशी टाकली की त्याला छान आपण मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, असं जास्त त्याच्यामध्ये होऊ नाही द्यायची. त्यानंतर आपण याच्यात टाकायचा आहे आपला शेकलेला रवा. रवा टाकल्यावर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण एकत्र हलवून घ्यायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये टाकायचं आहे आपलं गरम केलेलं पाणी. इथे 1 कप मी रवा घेतलेला आहे, तर आपण हा 1 कप पाणी आणि अजून त्याच कपाने म्हणजे आपण याच्यामध्ये 2.5 कप पाणी टाकायचं आहे. 1 कप रव्याला 2.5 कप पाणी आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे.
हे पहा, अगदी छान सुगंध येत आहे याचा. गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची आहे आणि हा उपमा आहे ना 1 ते 2 मिनटं छान आपण वाफून घ्यायचा आहे. इथे मला थोडं पाणी कमी वाटतंय तर आपण अजून अर्धा कप पाणी टाकूया. म्हणजे 1 कप रव्याला बरोबर 2.5 कप पाणी एकदम बरोबर परफेक्ट प्रमाण होऊन जातं. आणि छान याला मिक्स करायचं आणि झाकण ठेवून याला अगदी 1-2 मिनटं वाफून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपला उपमा किती छान वाफलेला आहे आणि किती छान कलरफुल दिसतो आहे हा उपमा. आता आपण याच्यावर छान कोथिंबीर टाकू आणि परत एकदा त्याला छान मिक्स करून घेऊ. भरपूर कोथिंबीर टाकायची, खूप छान लागतो. हे पहा, अगदी झटपट बनणारी ही उपम्याची रेसिपी आहे. तुम्ही मी सांगितलेला पदार्थ टाकून हा उपमा करून बघा, खूपच छान टेस्ट लागते. किती छान कलरफुल दिसतो आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.